नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पुणे शहरामध्ये दर दोन तीन दिवसांनी तुम्ही एखादी बातमी नक्की वाचत असाल आणि ती बातमी असते की कोयता गँगकडनं वाहनांची तोडफोड. कोयता गँगनं आपली दहशत पसरवण्यासाठी अनेक ठिकाणी काय गाडीवाल्यांना धमकावलं, हातगाडीवाल्यांना धमकावलं, अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही वाचता आणि त्यानंतर पोलिसांनी संबंधित गुंडांची धिंड काढलेले व्हिडिओसुद्धा त्यानंतर व्हायरल केले जातात. पण इतकी जबरदस्त कारवाई होऊ नये, कठोर कारवाई होऊ नये, अशी गुंडगिरी किंवा या गुंडगिरीचं आकर्षण कमी का होत नाहीत? पुण्यामध्ये हा याबद्दल अनेकांना प्रश्न पडलेला असतो आणि या प्रश्नाचं एक थोडक्यातलं उत्तर आहे, म्हणजे केवळ तेच उत्तर आहे असं नव्हे, तर गजा मारणे नावाचा जो काही गुंड आहे किंवा गजा मारणेसारखे जे काही गुंड आहेत त्यांचे इंस्टाग्रामवरचे जे काही अकाउंट आहेत त्याच्यामध्ये त्या गुन्हेगारीचं ज्या पद्धतीत उदात्तीकरण झाले झालेलं आहे त्याची भुरळ या मुलांना पडत आहे. आता हा गजा मारणे पुन्हा चर्चेत आलेला आहे. ल शिवजयंतीच्या दिवशी गजा मारणे म्हणे कोणता पिक्चर पाहायला जा जात होता आणि हा पिक्चर पाहायला कोथरूड भागात जात असताना त्याच्यासोबत नेहमीच एक वाहनांचा मोठा ताफा असतो आणि या वाहनांच्या ताफ्याला अडथळा कर होणाऱ्या एका तरुणाला या टोळक्यानं जबरदस्त मारहाण केली, त्याच्यामध्ये तो जखमी झाला, त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले. आता हा जो मार खाणारा तरुण होता तो योगायोगानं केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयामधला व्यक्ती होता, तेथील तो कामाला होता. त्यामुळं साहजिकच मुरलीधर मोहोळ या प्रकारामुळे संतप्त झाले. त्यांनी पुणे पोलिसांची अक्षरशः काय वाभाडे काढले. त्यानंतर हा गजा मारणे पुन्हा आता पोलिसांना शरण गेलेला आहे. पुणे पोलिसांनी त्याच्या पुन्हा मुसक्या आवळलेल्या आहेत. तरी ह्या गजा मारणेचं जे काही उदात्तीकरण आहे किंवा गजा मारण्याची दहशत किंवा गजा मारणेला वारंवार पोलिसांना असं का ताब्यात घ्यावं असं लागतं, तर त्याचं कारण आहे की गजा मारण्याच्या पाठीशी असलेलं राजकीय सगळं पाठबळ. गजा मारणेला विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीदरम्यान कोण कोण भेटून नाही गेलं, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्थ हे गजा मारणेला भेटून गेले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके हे ग गजा मारणेला भेटले. त्यानंतर खुद्द चंद्रकांत पाटील यांच्या मतदारसंघामधला हा गजा मारणे आहे आणि चंद्रकांत पाटील यांनी देखील गजा मारणेच्या एका कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली होती. गजा मारणे याच्या पत्नी जयश्री मारणे या मनसेकडनं नगरसेवक होत्या आणि हाच गजा मारणे आता भाजपकडनं किंवा राष्ट्रवादी काँ काँग्रेसकडनं नगरसेवक होण्यासाठी इच्छुक होता. त्यामुळं तो आपलं प्रस्थ वाढवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि महाराज अशी म्हणून त्यानं आपली इमेज तयार केलेली आहे. तुम्ही महाराज नावानं जर इंस्टाग्रामचे अकाउंट जर सर्च केले तर त्याच्यावरती तो गजा मारणे असा एक मोठा भरभक्कम टिळा आपल्या कपाळाला लावताना दिसतो आणि आपण एक हिंदुत्ववादी असल्याचं देखील शेखी मिरवण्याचा तो प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळंच आता हा या गजा मारण्याचे काही जे काही उद्योग आहेत ते आता पोलिसांना देखील आव्हान देणारे ठरले आहेत. म्हणजे इतकी कारवाई होऊ नये. म्हणजे गजा मारण्याचा एक प्रताप तुम्हाला आठवत असेल, जेव्हा तो तळोजा जेलमध्ये होता, त्याची मोकामधनं सुटका झाली, तेव्हा चारशे ते पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन हा गजा मारणे पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरनं पुण्यामध्ये प्रवेश त्यानं केलेला होता. आणि एका गुंडाची अशी मिरवणूक निघणं किंवा बड्या बड्या नेत्यांच्या बड्या बड्या हस्तींच्या गाड्या त्याच्या दिमतीला असणं हे देखील फारसं शोभनीय नव्हतं. तेव्हा देखील पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली होती. पण या गजा मारण्याचं जोपर्यंत राजकीय बळ हे कमी होणार नाही तोपर्यंत अशा गजा मारण्याचा निपात करणं किंवा त्यांना पूर त्यांचं गुन्हेगारी जी काही वर्तणूक आहे ती पूर्णपणे थांबवणं हे पोलिसांना देखील शक्य होत नाही. याच गजा मारण्याचे आदर्श ठेवून ठिकठिकाणी आता पुण्यामध्ये कोयता गँग अशी काही तयार झालेली आहे आणि हे गल्लीतले गुंड देखील आता पोलिसांना आव्हान देऊ लागलेले आहेत. आता गजा मारणे हा जो आहे त्याचाच एक दुसरा एक जुना साथीदार होता निलेश घायवळ. त्या निलेश घायवळनं आता कर्जत जामखेडमध्ये आपला जम बसवलेला आहे. आणि असं म्हट म्हटलं जातं की जे काही तिथे विंडमिलवाले आहेत त्यांना धमकवण्याचं काम हा निलेश घायवळ करतो आणि त्याचं पुण्यामध्ये देखील बऱ्यापैकी बस्तान होतं. आता या निलेश घायवळच्या पाठीमागे कोण आहे तर कर्जत जामखेडमधले जे दोन्ही दिग्गज नेते आहेत ते दोन्ही दिग्गज नेते या कधी ना कधी या निलेश घायवळच्या पाठीशी होते. त्यामुळं अशा गुंडांच्या कारवाया पूर्णपणे थांबवणं पोलिसांना त्यांच्यावरील गुंडांवरील राजकीय वरदहस्तामुळे थांबवता येत नाहीत. आता पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अतिशय आक्रमकपणे या गुंडांना, गुंडांच्या टोळ्यांना इशारा दिलेला आहे की आम्ही त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. गजा मारणे जेव्हा आता या शिवजयंतीच्या मारहाणीच्या प्रकरणावरून जेव्हा त्याला अटक झाली तेव्हा तो त्याच्या आईसह पोलीस कोथरूडच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेला होता. त्याला माहिती होतं जर आपण एकटे गेलं तर पोलीस किंवा इतर काही गुंड जे आहेत त्याच्याकडनं काय आपल्याला दगाफटका होऊ शकतो का काय, म्हणून एक इमोशनल म्हणून सुद्धा त्यानं आपल्या आईला कोथरूड पोलीस ठाण्यात नेलेलं होतं. इतका हा गजा मारणे पोहोचलेला हस्ती आहे. त्यामुळं या गजा मारण्याचा कायमचा बंदोबस्त व्हावा अशी सर्वांची इच्छा आहे. फक्त जे राजकीय शक्ती त्याच्या पाठीशी उभ्या राहतात त्यांनी देखील आता शहाणं होण्याची गरज आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला मारलं म्हणून तुम्ही आज त्याच्या विरोधात बोलत आहात, पण जेव्हा सर्वसामान्य माणसावरती असा हल्ला होईल तेव्हा देखील राजकीय नेत्यांनी बोलावं एवढी जरी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली तर ती चुकीची ठरणार नाही. बघूया आता गजा मारणे किती वर्ष हा तुरुंगामध्ये राहतो आणि त्याला ट्रीटमेंट देखील सामान्य गुन्हेगारासारखी मिळाली पाहिजे. अशा अनेक आता गुन्हेगारांचा आपण पाहतो आहेत की त्यांची बर्दास्त ही तुरुंगामध्ये घरापेक्षा चांगली जास्त ठेवलेली असते. त्यामुळे असे देखील प्रकार होता कामा नये, अन्यथा ती देखील धुळपेक ठरू शकेल. तर बघूया मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला मारहाण झाल्याच्या निमित्तानं गजा मारणे पोलिसांच्या रडारवर आलेला आहे. ही चांगली गोष्ट झाली. त्यामुळे राजकीय नेत्यांना देखील अशा गुंडगिरीचे चटके बसले तेव्हा ते जागे झाले, एवढं मात्र निश्चित. तर ही पोलिसांनी जी आता मकोका कारवाई त्याच्यावर सुरू केलेली आहे, ही अशीच कारवाई इतर गुन्हेगारांवरती देखील सुरू होण्याची गरज आहे, एवढं मात्र निश्चित. पाहत राहा letsup marathi.